नमस्कार, तर बघूयात सोयाबीनचे दुपारनंतरचे ताजे आणि खरे मार्केटचे बाजारभाव. आज जर बघितलं तर जे आहे रविवार असल्यामुळे बहुतांश बाजार समित्या बंद आहेत. स्थानिक व्यापाऱ्यांकडील बाजारभाव आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. स्थानिक व्यापाऱ्यांकडे बाजारभाव काय गेला, तर आज जर बघितलं तर जे आहे दुपारनंतर लातूरमध्ये जर स्थानिक व्यापाऱ्यांकडे बघितलं तर जे आहे कमीत कमी 3900, सरासरी 4100, तर जास्तीत जास्त 4600 रुपये बाजारभाव जे आहे स्थानिक व्यापाऱ्याकडे लातूरमध्ये गेलेले आहे. नंतर बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट आज पाहायला मिळत आहे. यानंतर धाराशिवमध्ये कमीत कमी 3700, सरासरी 4100, तर जास्तीत जास्त 4440 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं तर कमीत कमी 3800, तर जास्तीत जास्त 4550 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर पुण्यामध्ये बघितलं तर जे आहे कमीत कमी 3700, सरासरी 4100, तर जास्तीत जास्त जे आहे 4400 रुपये मार्केट. सध्या जर बघितलं तर जे आहे बाजारभाव कमीत कमी 6 ते 7 हजार रुपये पाहिजे. धन्यवाद.